संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे, त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्त धाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे, त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्त धाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावयानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे, त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्त धाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही.